कामाची पोचपावती, भाजपाकडून पुणे लोकसभेची उमेदवारी अखेर बापट यांनाच, anil shirole यांचा पत्ता कट. मी लोकसभेची उमेदवारी मागितलेली नाही, भाजपाकडे उमेदवारी मागायला लागत नाही, पक्ष काम करणाऱ्यांना योग्य ती संधी देतो असे म्हणणाऱ्या पालकमंत्री गिरीश बापट यांना भाजपाने पुणे लोकसभेसाठी उमेदवारी दिलेली असून त्यांच्या कामाचीच ही पोचपावती असल्याचे बोलले जात आहे. बापट यांना उमेदवारी जाहीर होताच पुण्याची ताकद गिरीश बापट नावाच्या पोस्ट सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्या असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाला उधाण आले आहे. मात्र त्याचवेळी विद्यमान खासदार anil shirole यांचा पत्ता कट झालेला असून त्यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याच्या अपेक्षांवर पाणी फिरले आहे. याच पार्श्वभूमीवर गिरीश बापट यांची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे. पहा काय म्हणाले आहेत गिरीश बापट.
मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी माझी उमेदवारी pune शहरातनं जाहीर केली. भारतीय जनता पार्टीमध्ये एका कार्यकर्त्याला कसा न्याय मिळतो त्याचं हे एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे असं मला वाटतं. गेली अनेक वर्ष मी सक्रिय राजकारणात काम करतो. महापालिकेपासून, विधानसभेपासून लोकसभेपर्यंत सगळ्या निवडणुका लढवल्या. सध्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्रात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली जी एक विकासाला गती मिळालेली आहे, देशभर असाच संदेश या पुढच्या काळामध्ये जाणार आहे. पक्षाने मला उमेदवारी देऊन जो विश्वास व्यक्त केला त्या विश्वासाला मी नक्कीच पात्र ठरेल. pune शहर हे एक विद्येचं माहेरघर आहे आणि सुशिक्षितांचं शहर आहे आणि विचारवंतांचं शहर आहे आणि इथला प्रत्येक माणूस राजकीयदृष्ट्या जागरूक असतो. मी आशा करतो की प्रचंड बहुमताने मला पुणेकर निवडून देतील.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबून शेजारील बेल बटन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला आमचे व्हिडिओ नोटिफिकेशन त्वरित मिळतील.